मैदान क्रमांक 1 वरती चालू सामना संपल्यानंतर सेवागिरी पुसेगाव अ आणि न्यू स्टार राहीमतपूर.
ते बघितलं का उभं राहिले तिकडे तिकडेच मॅच बघितलं.
एक आहे, एक सिंगल पॉईंट. नाही नाही नाही.
दीक्षाने बघितलं, दीक्षा ध्यानच नाही. ए दीक्षा, तुझं ध्यान नाही, तुझं कानच आहे नाही. तिने बरोबर लावलं होतं, तिने कॉल केला, तुझं ध्यानच नाही, तू हल्लीच नाही स्टेप सुद्धा. मारलाय बरोबर, चल. हा बरोबर. ते ऑनलाईन आहेत का स्पर्धा?
नाही, नंतर युट्यूबवर टाकणार.
हा नंतर
हा मैदान क्रमांक 1 वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर सेवागिरी पुसेगाव अ आणि बारामती स्पोर्ट अकॅडमी बारामती यांच्यामध्ये सामना होईल. लक्षात ठेवा, सामने सलग आहेत, लक्षात येते. आणि त्यामुळं आत्ताच झाला असे काही शब्द इथं वापरता येणार नाहीत. तुम्हाला लगेच ग्राउंडमधनं बाहेर पडल्यानंतर सुद्धा तुम्हाला सामना खेळावा लागेल. मैदान क्रमांक 2 वरती
आपण त्या कॉर्नर तिकडे कॅमेरा चुकून जाईल.
मिनिटं फक्त उरलेले आहेत मैदान क्रमांक 2 वरती.
मी नाही काय, ते बसलेले लॉट पाडायला आतमध्ये.
ए साईड लो.
हा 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 मैदान क्रमांक 2 वरती, मैदान क्रमांक 2 वरती साई दर्शन रुक्मिणी नगर ब आणि शिवशक्ती ग्रुप दहिवडी या दोन्ही संघांना 2च मिनिटात ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक 2 वरती संपलेल्या सामन्यामध्ये वरकुटे संघ 10 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. स्कोर शीट तिकडे द्या. चला दहिवडी संघ, चला लवकर हजर व्हायचा आहे. दहिवडी संघ चालू असलेला सामना संपल्यानंतर बारामती आणि सेवागिरी पुसेगाव अ या दोन संघामध्ये सामना होईल. स्कोअर शीटवाल्याने अ वगैरे सगळं ते लिहायचं आहे बरं, तुम्ही विचारायचं त्यांना अ का ब संघ आहे तिथं. स्कोअर शीट वरती काय दिलेलं नसतंय. हा, सामने बघण्यासाठी महिलांची गर्दी वाढू लागलेली आहे. अभिनंदनीय गोष्ट आहे. सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हजेरी लावलेली आहे. ग्रामस्थांना पुन्हा एकदा निवेदन आहे की त्यांनी सगळ्यांनी सामन्यांचा आनंद घ्यायचा आहे.
काय होतंय, काय होतंय? आवाज द्या ना मग तुम्ही, आवाज द्या ना. नाही नाही, काय गरज नाही, आवाज द्या ना तुम्ही, काय गरज नाही. पाणी.
ए, एक बॉटल दे ना.
या सर. तर दहिवडी संघामधून दोरगेवाडी गावच्या दोन सुकन्या, एक खरात श्रावणी कचरे आणि खरात प्राजक्ता खरात या दोन मुली दहिवडी संघातून आपल्या गावच्या नेतृत्व करतायत. त्या दोन्ही कन्यांचं आपल्या मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन.
विचारतो मी आता खाली आहे ग्राउंडवर आहे मी.
चमकदार खेळ करून दाखवायचा आहे गावात त्यांनी. मैदान क्रमांक 1 वरती चालू असलेला सामना.
वरकुटे आणि राहीमतपूर यांच्यामध्ये हा सामना सुरू आहे. तो सामना संपल्यानंतर बारामती आणि सेवागिरी पुसेगाव अ यांच्यामध्ये सामना होईल. मैदान क्रमांक 2 वरती चालू असलेला सामना साई दर्शन रुक्मिणीनगर ब आणि शिवशक्ती ग्रुप दहिवडी, तो सामना संपल्यानंतर सेवागिरी पुसेगाव ब आणि
आणि हे करताना जिथं टफ मॅच असेल ना तिथं करायचं, बघून ते तुम्ही सिच्युएशन बघून.
आता सिच्युएशन बघून कसं आहे माहिती आहे, एक चालू केली ना ती चेंज करू शकत नाही.
हा, ती पण एकच आहे का आपल्या ती?
ती लपड आहे. एकच आहे ना, पुढच्या वर्षी त्याला सांगितलं दोन ट्रायपॉड लागायला.
फिरवा फिरवा.
त्यामुळे तरी पण असेल ना तिकडे गेलो होतो.
मैदान क्रमांक 2 ला ना, मैदान क्रमांक 2 ला वरकुटे
जरी लक्ष ह्यात बी चांगल्या चांगल्या टीमा लागेल एका समोर.
सेवागिरी पुसेगाव ब आणि पळसदेव आहे, पळसदेव
फिरत राहा, उभं राहा नाही.
नाही. मैदान क्रमांक 1 वरती चालू सामना संपल्यानंतर बारामती आणि पुसेगाव अ. हा, पुसेगावचं थोडी अडचण आहे आणि त्यामुळं चालू सामना संपल्यानंतर हा, मैदान क्रमांक 2 वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर शंभू महादेव क्रीडा मंडळ वरकुटे, शंभू महादेव क्रीडा मंडळ वरकुटे आणि SB Palasdev यांच्यामध्ये सामना होईल. कारण पुसेगावचे संघ दोन्ही एकाच वेळी येतात, कोच एकच आहेत. थोडंसं आपण सगळ्यांनी समजून घेऊया. शंभू महादेव क्रीडा मंडळ वरकुटे या मुलींनी तयार राहायचं आहे. पळसदेवला सूचना दिलेलीच आहे, त्यामुळं वेळ वाया घालवायचा नाही.
मोबाईल नको, मॅच बघायचं. काय छान मॅच झाली काय नाही, असं नाही बघायचं. लाडू माग सरून बस.
मैदान क्रमांक 1 वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर बारामती आणि सेवागिरी पुसेगाव अ या संघामध्ये सामना होईल. मैदान क्रमांक 2 वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर शंभू महादेव क्रीडा मंडळ वरकुटे आणि SB Palasdev यांच्यामध्ये सामना होईल. चालू असलेला सामना साई दर्शन रुक्मिणीनगर ब. हा, एकाच रेडमध्ये वैष्णवी या खेळाडूने 3 पॉइंट्स मिळवले, त्याबद्दल तिला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बक्षीस देणाऱ्याने नाव काय सांगितलेलं नाही, नसेल तर नाव सांगा. तानाजी दोरगे, तानाजी यशवंत दोरगे यांनी वैष्णवी यास 100 रुपयाचं रोख पारितोषिक दिलेलं आहे. सामना संपताच माईकशी संपर्क साधून पैसे घेऊन जायचे आहे.
हा, मैदान क्रमांक मैदान क्रमांक 2 वरचा चालू सामना संपल्यानंतर SB Palasdev आणि शंभू महादेव स्पोर्ट्स वरकुटे ब यांच्यामध्ये सामना होईल. संघ व्यवस्थापकांना नम्र सूचना आहे की आपण इथं.